वाह वाह, एकदम भारी मेहनत का फल बन गया.
नमस्कार मित्रांनो, मी आहे सिहोन आणि तुम्ही बघत आहात PICHAKU BLOW zero seven हा यूट्यूब चॅनल. आणि आज आज माझा हा पहिला ब्लॉग आहे आणि आज आम्ही चाललेलो आहोत पार्टी करायला. एवढे जण दिसतात ते आम्ही मॅगीची पार्टी करायला जाणार आहोत रानात नदीला.
तर मित्रांनो, आम्ही फायनली जागेवर पोहोचलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता जागा कशी सुंदर आहे पार्टीसाठी आणि समोर तुम्हाला ही नदी पण दिसते. आणि ह्या दगडा ज्या तुम्हाला दिसत आहेत यांच्यावर आम्ही दरवेळी आलो की पार्टी करतो. आणि ह्या दगडा आता मंग्या जरा नीट लावत आहे. आणि हे जे आहे ते आमचं पार्टी बनवण्याचे छोटंसं साहित्य आणि हा लक्षा. मित्रांनो, ज्या दगडांची चूल मंग्याने बनवली होती ती चूल पेटवण्यासाठी आमचा लक्षा सरपान गोळा गोळा करत आहे. त्याचप्रमाणे मंग्या आणि लक्षानी चूल पेटवून एक चांगलं काम त्या दोघांनी केलेलं आहे. मग मंग्यानी सर्वात पहिलं गाजर कापायला घेतलं.
आंगळ्याचं मग असा काय आंघोळला माहिती आहे का, म्हणजे तू गार पडशील ना मग.
एका बाजूला मंग्या गाजर कापत आहे, एका बाजूला निखिल भाऊ टोमॅटो कापत आहे आणि जग्गू आणि लक्षा गरम पाणी करत आहे टोपामध्ये. त्यानंतर कापलेले टोमॅटो आणि गाजर मी गरम पाण्यात टाकत आहे.
थोडंसं याला आपण शिजून देऊ आणि मग शिजल्यावर आपण त्याच्यात मॅगी ॲड करू.
तिकडे फोकस केला.
नंतर मी एका पिशवीमध्ये मॅगी फोडून घेतो. एका बाजूला निखिल भाऊ मॅगीचे मसाले फोडत आहे.
मॅगी फोडून झाल्यानंतर मी ती टोपामध्ये टाकून घेतो. मॅगी चांगली तयार झाली की नाही याचा तपास करताना जग्गू आणि मंग्या. मित्रांनो, मॅगी चांगली तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही कशी. मॅगी तयार झाल्यानंतर मॅगीचा टोप मी खाली काढून घेतला. तर या मित्रांनो, जंगलामधली मॅगी खायला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय नक्की सांगा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि असं सपोर्ट करत राहा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत या मॅगी खायला.